इमले आवा आता ती ते फोडेल रव्याची पन्नी आहे, ती घेऊन ये. तू नको आण ते सगळं.
आते बाई दिली ना त्याच्यातच आणली मी. आती काही नाही, मी तेच पाहून राहिली काही आहे का काय नाही आते बाई.
राहिली तर राहू द्या ना. आता बाई तुम्हाला का उसुक तिलचक करून खाऊ नाही का? काय काय हेच असते काय? आमच्याच भरोश्यावर राहू नका. हा कोण्या बाबतीत आम्ही काही आणलं नाही आणलं तर मग तुमचं असलं तर काय करून खायला काय होते? खा करून काय समजा समजा धुईधाय करून नका देऊ आम्हाला. राहू दे बा. अ इमले काही राहिला तर राहू दे. काही का धुवून आणून राहिले का घरातलं?
नाही अशात आणली ती फुटेल पुढे. आता बाई राहू द्या, खरंच आहे shantabai चं, राहू द्या तेवढे. तुम्हाला का करून खाऊ नाही काय खान दुसरी उपमा करा, शिरा करा, काही करा.
हो माय तिचं नको ऐकू. न्या मुकाट्यानं ते माघारा तसंच पडेल नाही तर मला याद नाही राहील. आणि त्या दाई हो ह्या उले उले होते ह्या बाय ह्या आई वापरेल आहेत. हां ते हे मधात मिसायचं वरण नव्हतं केलं का त्याच्यासाठी आणलं होत्या त्या उले उली त्यातले उरेल आहेत ह्या. हां ह्या घेऊन जा. अण्णा येऊ द्या ना दोघी ते मनकरणाला आवाज दिला, त्या आपल्या गंगूबाईला आवाज दिला, नाही तर अजून ते वजत्र बटवीन ना. पाय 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 व मनकरणा तू तर म्हणता मग तुम्हीच बोलता गंगूबाई. पाय पाय मी नाही तर कशी मा नावानं फुटाने फळून राहिली. हा आलं म्या काय म्हणलं काय शांतीले? हा नेना म्हणा सगळं उचलून. म्या काय म्हणलं काय? मुले बोलायला पाठवले का बरी? हा आता आली नाही तर पाय पाय कशी माय घराने करते. पाय मा नाव घेतलं ना मला तिनं, घेतलं ना मा नाव, ऐकलं ना तुम्ही?
मा गंगूबाई तुमचं काय नाव घेतलं व समतेच म्हटलं ना त्या बाई ना की उद्या म्हणून. चला चला अंदर चला लवकर बाई. बाई ऊन लय तपते बाई. हो
मारे दिवसभर उन्हात तानात हरभरा सण ते ताकतील ऊन नाही लागत. आणि आता लागे होती 5 वाजता ऊन लागून राहिलो. भल्ली आहे ना मला माहिती आहे शांतीच्या पाडलेली आहे म्हणून. काय व कोणाला याद आली माई येळ मा नावानं फुटाने फोडून राहिले. शैतान का नाम लिया शैतान हाजीर. <laughs> गंगूबाई फुटाने नाही फोडून राहिलं माय बाई, अजून हरभराच राहिला अर्धा सोंगला अर्धा राहिला. हरभरा सोंगला झाला पुरा. फुटाणेवाला गवत आला की फोडू. <laughs> तुमच्या नावाचे काही फोडत नाही फुटाणे. राहू द्या मला घरी लय मोठा हरभरा पिकला, हरभऱ्याचेच फोडीन. आता बाई तुम्ही मला बोलायला पाठवलं म्हणून आली मी. लय जणीले बोलायला का हाय मी तर बाई माघारी येशी लावून झोपली होती. हो येशीत झोपली ना मी, अशी घारघूर झोप लागली. म्हटलं ते बाई उठा ना वाटे, पण म्हटलं माय चला आते बाईने आवाज दिला म्हणून आली. <laughs> बाकीच्या घरी कोणते येशे आहेत असल्या तर का लावतात का चिक्कट बड्याचे? लावत नाहीत माहित आहे मले, आहेत पण नाहीत लावत. मी बाई येशी शिवाय तर राहत नाही, मले गमतच नाही, मला गरमीच होते बाई. <laughs> तुमचा पोरग म्हणते तू येशीच्या बाहेर निघू नको, तू येशीतच राह, ऊन गिन लागेल. <laughs> लोकाईसारखं नाही मला उन्हाळे होते तरी एशी लावत नाही ना. आमच्या घरी एशी आहे, आमच्या घरी एशी आहे सारा गावाला सांगतात. बिलाच्या धाकानं लावत नाहीत.
पाय हा, काही काम आहे का इले? हा, मला म्हणून राहिली आणि मी आता एसी लावत नाही का आमच्या घरी? काय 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 हवा काय हातानं मारतात का एकामेकाले, का फुका मारतात?
जाऊ दे ना माय shantabai, बोलू दे ना, तुम्हाला माहित आहे ते बाई, तुम्हाला म्हणते मुकाट्यानं राहा.
<laughs> तुमचं नाही हो इमले सरिता, तुमचं बरं आहे. तुमचं तर बाई मला काही काही खदरी येते बाई. मी तर एसी शिवाय राहू शकत नाही आणि तुमच्या घरी तर बाई कूलरही नसते. कसं हो तुमचं उन्हाळ्यात बाई जीव लय हाप हाप करते बाई मला तर. मले तर बाई उन्हाळ्याभर फ्रिजातलं पाणी आणि एसीची हवा याच्या बगर तर बाई मी जिवंत राहू शकत नाही. बरं आहे, हिचा जर मर्डर करायचा असला ना तर काही चाकूची गरज नाही, फाशी द्यायची गरज नाही ना घासल्या टाकायची गरज नाही. एसी बंद करा आणि इले उन्हात ठेवून द्या आणि फ्रीजातलं पाणी देऊ नाही, स्टीलच्या कोटीतलं पाणी पाजावं इले साजरं. पोलीस काय तपास लावते, लावा म्हणा. हा, उष्माघाताचा बळी. <laughs>
अरे माय shantabai, ऐकीन ना, मुकाट्यानं बसा ना.
काय म्हटलं, काय म्हटलं? बळी बळी काय म्हटलं तुम्ही? अमाय म्हटलं कुठ लोक खळ्या उभे राहता, खडी खडी सारी गप करता, म्हणून म्हटलं बसा जरशा खाली. बळी नाही म्हटलं माय बाई, बळी काय माय? हा, ते उष्माघाताची बळी म्हटलं. अशा हिंडत जाऊ नका म्हटलं गंगूबाई, एसीच्या बाहेर निघत जाऊ नका. मी तर म्हणतो ते एसीच्या डब्यातच घुसा ना, लय थंडगार असते म्हणतात तिथं. विचार करा, ते एसी बाहेरच एवढी हवा देते तर अंदर काय थंडगार अशीन. हा, तुमच्यासारख्या श्रीमंत मोठ्या लोकांनी तर ते एसीच्या डब्यात जाऊन बसायला पाहिजे. मग आमच्यासारखे गरीब बरे बिचारे बाहेर बसतात, एसी भीतीले टेकवतात, घरात बसतात, बाहेरून हवा खातात. तुमच्यासारखे मोठ्या लोकांना तर एसीच्या डब्यातच घुसायला पाहिजे, थंडगार असं जशीन बाई त्याच्यात, असं म्हणून राहिली मी. <laughs> बस बरं गंगू, थकली असशील, बस माय. हे बाय, तुला काय काय पाहिजे यातलं ने बरं, याच्यासाठी तुम्हाला समद्या जणीले बोलावलं म्या. आणि पा ते मीना नाही घरी, हा तिच्या बी घरी दे जा काही. हा, हे पाय, यातलं तुम्हाला जेव्हा कोणाला जे जे लागलं ते ते तुमच्या हिशोबानं न्या, मी कोणाला काही देत नाही. हा, तुम्हाला जे लागते ते घेऊन जा, हे माघारी काही ठेवू नका आता. असं का? पाय माझ्या नाही हो, माय सामान यासाठी आणलं नाही. मला काही नाही पाहिजे. <laughs> माघारी माय 6 महिन्याचा बाजार एक खट्टाच असते हो. 20 लिटरची तेलाचा डब्बा आणतात म्हटलं माघारी हो, असे दोन डब्बे आणतात आणि सांगतात काही खतम होऊ द्या. दुसऱ्या दिवशी सांगितलं ना तेल सरलं तर काहीच म्हणत नाही तुमचं पोरगं. काय झालं? खा प्यायचे तर काही वानच नाही. हे किराणा गिराणा मला नाही पाहिजे माय बाई. <laughs> द्या येईल देऊन, याच्या घरी नसते बिचाऱ्याच्या घरी, द्या येईल देऊन. इमले नेव तो लय मोठा ने, सरिता तू नेव, मा घरी लय आहे.
गंगूबाई, तुमच्या घरी लय आहे तर आम्ही काही उपाशी नाही, पण त्या आतेबाईनं सांगलं हा कार्यक्रमातला किराणा उरेला आहे, समद्याई मिळून आणला तर समद्याई मिळून वाटून घ्या, म्हणून तुम्हाला बोलायला पाठवलं.
अहो, सगळ्या मिळून खर्च केला म्हटलं कार्यक्रमाचा तर सगळ्या मिळून घेऊन जा माय. असं नाही पाहिजे की एकीला दिलं आणि एकीला नाही दिलं. तुम्हाला जे लागते ते तुमच्या घरी काय लागत असेल ते न्या, कोणाला काय नसेल ते तुमचं ठरवा. मला म्या फक्त याच्यासाठी आवाज दिला तुम्हाला की तुम्ही समदे जण घेऊन जा.
तुम्ही काय घेऊन राहिला shantabai? मी आता काय पाहिन बाई, सगळंच आहे आता माघारी, आता जे उरलं ते देईन. मी बी, मी बी. हो, मी काय रे देऊ जास्त. हे शांती म्हणे हिच्या घरी नाहीच का काही? माय बाई, तेलाच्या कॅना आहेत काय? माय, हे काय हो, उसक तिलसक दायन दोनान हे नेल्यापेक्षा तेलाच्या कॅना नेतो ना. मग हात कसा लंबा मारायला पाहिजे. हे कोण नेन व पावभर रवा अन अर्धा किलो साबुदाणा, याचं काय करणार हो? तेलाच्या कॅना घेऊन जातो. माय, तेल लयच उरलं व. बरं मग इमले मन कर ना, तुम्ही दोघी जणी अन लागे सरिता, तुम्ही तिघी जणी ना तेलाच्या कॅना घेऊन जा. हा, आता गंगूच्या घरी 20 लिटरची माय तेलाचा डब्बा असते, तिच्या घरी काही निपूर नाही. हा, तुम्ही घेऊन जावं, तेल घेऊन जा, महाग आहे. अन लागे शांती, तुला दायतलं लागते तर दाईतलं ने, नाही तर ते हे ने, तर मैद्याचं पाकिट आहे, नाही तर ते सून काही काही करत राहते, मैदाचं लागतेच तिले. घेऊन जाय तू ते मैद्याचं पाकिट. आ आता माय फालतू म्हटलं का माघारी 20 किलोचा डब्बा असते, मला तेल पाहिजेच होतं. चालते आता बाई, ते ज्यूसचा डबा गंगूबाईला देऊन द्या. तेले नाही तर थंडा थंडा लागते, त्यात आणेल आहे माय, त्याची एक्सपायरी डेट नसेल झाली तर घ्या पिऊन गंगूबाई. बरं थंडावा भेटते, तुम्हाला तशी गरमीची सवय नाही. आ? हो हो, घ्या बाई, तुमच्या हिशोबानं न्या मग.
मले दाई द्या हो. हा, मग कसं दाढी आहेत तर माघारी तसे दाई आण लागतात म्हणा. एवढ्यानं काही होत नाही, पण तरी बी मी दाई नेतो. हा.
ना मग ने ने. आता बाई, हे चहाचा डब्बा पाकिट मी नेतो. माघारी तसं लय चहा चालूच राहते, किती असला तर कमीच पडते. ते चहाचं पाकिट मी नेतो. ने ना मग, न्या उचला आपापलं न्या. वा वाल्या गंगूबाई, तुम्हाला काही गरज नाही माय, आम्ही नेतो. हा? हो, <laughs> माझ्या घरी भरभरून आहे. <laughs> काय हो, फालतू म्हणलं का हो? तेलाची कॅन नेलीच ती म्या उचलून.
सुनबाई, मले चहा करता का बाई? काय करू राहिली? तुझी सासू कुठे गेली?
बाबा, आई बाहेर गेलेले आहेत, ते हे बोलवायला आलती, ते कोकिळा काकूची नात, तर आई गेल्या, कुठे गेल्या काय माहीत. चहा देते ना मी करून.
असं का? करजो बरं बा. हा आला नाही वाटते अजून.
नाही, आले नाहीत अजून. मेले मुर्दे, खरं ना, काही ढंग ना रंग, सालं सावटून सुटून देतात लोकांच्या घरचं. आपल्याला तर बाई उलसक म्हणलं तर लागी राहू दिलं. साजरे तेलाची कॅन आणलीस तिने म्या. हा, लयच आहे ना, लयच आहे शांती. नाही, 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 नाही म्हणते आणि सबन वय वळते. हा, असं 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 करावं का नाही रा? हा, म्या मोठं मन दाखवलं, म्या म्हणलं जाऊ दे, हा, त्या गरीबाईले नेऊ द्या. हा, शांती तर बाई खरं ना लुचाट बोळ्याची, हे याचं त्याचं त्याचं याचं आपापल्या पत्रावळी वळतच राहते निरा. मला बाई म्या म्हणलो ना तेलाची कॅन आणतो, अन उलसक म्या बया बया नाही म्हणलो. आते बाई बी भल्ल्याच, म्या बया बया नाही म्हणलं तर म्हणतात राहू दे मग.
काय झालं? कोणासंग भिनसलं? कोणाला आले शिव्या सराप देत?
अव ह्या पा, माणुसकीचा तर जमानाच नाही राहिला ना बाई. मासारख्या चांगल्या समजूतदार बाईचा जमानाच नाही राहिला. लयच बाया खोटारड्या न लुचाट्या आहेत ना. अव ह्या पा, काय झालं तुम्हाला सांगतो.
सांगा, काय झालं?
शांती.
का आले त्या वहिनीच्या खेटे घेत राहतो हमेशा. पाहिलं तर त्याच्या नावानं बोट मोडतो आणि गमत तुला त्याच्याशिवाय अजिबात नाही. जातच कायले होत्या बाई आहेत मग तू.
तुम्ही मुकेरा, तुम्हाला काय माहित असते का? घरात बसेल राहता आणि दिल्लीचा भाव पुसता. मला माहित असते समजा गावातलं काय आहे तर. सांगतो तेवढं ऐका मुकाट्यानं. तुम्हाला म्हणून सांगतो हे पा. आता मला आतेबाईनं बलायला पाठवलं. आता ते तेरवीच्या कार्यक्रमातला लय मोठा सौदा उरला. हा, मग आतेबाईनं काय म्हणलं, समजा जणी वाटून घ्या. मग मला बी बोलावलं त्याच्यात. मग म्या काय म्हटलं?
तू आणलं नाही ना, फार चांगलं केलं. काय ते सामानातलं राहू दे ना त्या काकीच्या घरी. का का असं का लय सामान उरलं असेल का? मग राहिलं तर तिला खाता येत नाही का? बरं नाही आणलं तुया.
अहो ऐका तर खरी पुरी गोट. म्या नाही आणलं. मासारखी तर लय समजूतदार अन मोठ्या मनाची बाई तर या दुनियेत नाही. पण ह्या बाकीच्या लुचाट्या, हा सगळं नेलं ना बाई. दाय दाना सगळं उली उली उरत ना. त्या मन करून साऱ्या दाय दाना नेला लागे. इमलीनं सुरीतीनं कॅनाच्या कॅना तेल नेले. ही शांती काय म्हणे, म्हणे मला पाहिजे नाही म्हणे काही. मग म्हणे मले मैद्याचं पाकिट दे, मले तेलाचं पाकिट दे. सगळं नेलं बाई. म्या बया बया म्हटलं. म्या म्हटलं आता आपण आता एवढं मोठं श्रीमंत, आपण काय याच्यात म्हणा मले मले. मग म्या काय म्हटलं, म्हटलं राहू द्या म्हटलं, मले काही नाही पाहिजे, मा घरी लय असते किराणा, मले काही पाहिजे नाही. तो असं बया बया म्हटलं बाई. आता म्या म्हटलं म्हणतीन ह्या की नाही हो, समजा जणी घेऊन राहिलं तर तू बी घे काही ना काही यातलं. बाई उलसक नाही म्हणलं ना कोण, म्हणत राहू दे राहू दे, हिच्या घरी आहे तर सगळ्यांना वाटून नेलं. असं असते का कुठे? मला काहीच नाही दिलं.
मग आता तू असं त्याले पहिले म्हटलं तर मला काही पाहिजे नाही, माघारी समजा आहे म्हणून. मग तूच डबल काय आले कल्ला करू राहिली, मला काही दिलं नाही.
तुम्हाला तर काहीच कळत नाही बाई. आता तेवढं म्हणाच लागते की नाही बा माघारी लय हाय मला काही असं म्हणत नसते का? आता कोणाच्या घरी गेलं आणि जेवा म्हटलं तर तुम्ही का ताटावर बसता का निरा? म्हणसान ना का नाही नाही आम्ही जेवण करून आलो बा. पण माणसाला भूक तर असतेच ना. हा, असं आपण म्हणतोच की नाही मग डबल पाहुण्याले, नाही नाही जेवा दोन घास घ्या, मग पाहुणा जे आले बसते. हे झालं रीतसर. हा, हे तर बाई नाही रीत नाही ना रुत नाही, काही कळत नाही. म्या बया नाही म्हटलं. हा बा, 3 कॅना तेल उरलं होतं, 3 कॅना तेल तुम्हाला माहीतच नाही का? मग गेला तर ताकाचे खायचे वगाराले अक्कल नाही. हा, एवढं मोठं सामान उरलं मला माहिती नाही. हा, 3 कॅना तेल उरलं होतं ना. मग एखादी कॅन मग गेला त्याच वक्ती उचलून आणा. आपण का पैसे नव्हते दिले काय सामानात? हा, आपला बी खर्च होता. मग एखादी कॅन त्याच वक्ती घेऊन येता. लागे जिऱ्याचं पाकिट होतं उरे, रव्याचं पाकिट होतं, मैद्याचं पाकिट होतं लागे, अजून हो डाळी होत्या. मग मले माहित नाही, मी आणलंच तर. आता किराणा का वाया जाते काय? हा, आतेबाईच्या घरी कोण खाते? आपल्या घरी खाणार आहे जसे आता फरकच पडते. अन आपल्या घरी काही शिजलं भिजलं तर आपण नेऊन देतोच ना आतेबाईले. आई, मी बाबाचा चहा ठेवला, तुमचा ठेवू का? घेता का चहा? हा ठेवी, ते काय विचारा लागते? जाय ठेवी चहा. अन का बा? मग अरे त्या आतेबाईच्या घरी जाऊ जाऊ बसतं, त्या शिटूजवळ तोंड धरून बसतं. तुला माहित नाही का त्या आतेबाईच्या घरी एवढं मोठं सामान राहिलं म्हणून? हा, ते मेटाले माहित नाही का आपल्या घरच्या गावावर हिंडते? हा, चाललं मोठं कोणाचे पुढे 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 पुढे, गाडी बाई काय घेऊन जाय, घाम काय काय घेऊन जाय, याची अक्कल नाही वाटते. तुम्ही दोघंही नवरा बायको काही नाही माय घर घालूच आणि राहा, काही समजत नाही तुम्हाला. हा, एखादी मासारखी तर घेऊन येत होती तिला चिकन. त्या रोजी तर भल्ली तू रंधावनाच होती व, तुला माहित नाही का मग काय सामान उरलं काय नाही तर? माहित होतं म्हणून मला काय माहिती आणा लागते. अगं मग आजीच्या घरी राहिलं काय ना आपल्या घरी राहिलं काय एकच आहे ना. काय झालं मला काहीच माहित नाही यातलं, पण सामान होतं हे माहित आहे. हो जाय, धन्य तेवढं तरी माहित आहे, घरात ध्यान ठेवच फक्त. जाय चहा ठेवी आणि तो सासऱ्याचा गाऊन दे आणि मला शिल्लक साखर टाक, मला गोड पाहिजे. मुंगीनं उचलून नेलं पाहिजे या बुडीला तर मी म्हणतो गोड पाहिजे, गोड पाहिजे, कितीकच गोड खाते काय सांगा. आता पा तुम्ही पा, अशा करतात, अशा करतात त्या समधीजणी. हा, मग मागून काय म्हणत म्हणत ते कायचं तरी पाकिट होतं बाई रसनाचं का कायचं, मग ते द्या गंगूबाईले, ते द्या गंगूबाईले उन्हाळ्याचं. मी काही हलकट आहो का? अशा करतात त्या समध्या जणी. म्हणून मग मला एकलीले पाडतात. मग मी बोलली तर मग मा तोंड दिसते.
अव मग बोलतच कायले, म्हणतच कायले, कोणती मोठी गोष्ट आहे ते? सगळे मिळून किराणा आणला, त्यातला उरला, सगळे मिळून वाटून घेतला. मग आपल्या हिशावर आलं काय नाही आलं काय, त्यात का आपण काय वापस घ्यायसाठी दिलतं काय? हा, कोणत्याही गोष्टीचा बाजार भरवत राहते. जाय कर काही असेल तुला धंदा, नाही तर बस, ते सून चहा आणते, पे.
हो काय बाई, माता बाई मन नाही लागत बेटा, 8 दिवस मला भाकर नाही गोड लागत बाई. तीन तीन तेलाच्या कॅना बाई सगळ्या त्यांनी उचलून दिल्या. म्या म्हणलं ना, म्हणतो तेलाची कॅन द्या, पण बया बया नाही म्हण नाही बाई आजकाल बाई, खरं ना काही माणुसकीच नाही राहिली बाई. हो, कोण जर माणुसकीनं म्हटलं ना जेवता का तर तटावरच बसायला पुरते, नाही म्हणाच लागत नाही, कारण डबल कोणी नाही हो जेवा म्हणतच नाही. असंच झालं बाई या दुनियेत तरी ना. मी आता बया बया म्हणलं माघारी हाय समज, मी म्हटलं म्हणतीनच की नेव एखादं, मग मी म्हणेन की राहू द्या, मी एक तेलाची कॅन असते तर मला काही पाहिजे नाही दुसरं. काहीच नाही म्हटलं बाई मला.